मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील एक जागरूक देवस्थान, मीरा भाईंदर शहरातील प्रथम देवस्थान म्हणून मीरा भाईंदर शहरामध्ये प्रसिद्ध असलेला गौरशाह बाबा दर्गा आणि या ठिकाणी आज कालपासून या ठिकाणी उर्स सुरू झालेला आहे. त्याला मराठीमध्ये जत्रा सुरू झालेली आहे. या ठिकाणी काशीमिरा, डाचकुलपाडा, माशाचापाडा, मांडवीपाडा, दहिसर चेकनाका, रायकरवाडी, चैना अशा सर्व आजूबाजूच्या पाड्यातील, मीरा रोडमधील, नयानगरमधील सर्व जनता या ठिकाणी गौरशाह बाबा यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत आहे. आणि या ठिकाणी जो आहे रश, पब्लिकचा जो रश आहे इतका मोठ्या प्रमाणात दिसतोय. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्र जे आहे या गौरशाह बाबा देवस्थानामुळे कुठेतरी मीरा भाईंदर शहर पवित्र होताना दिसत आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये जे आहे सर्व धर्मीय जनता जी राहत आहे ती सर्व धर्मीय जनता या ठिकाणी गौरशाह बाबाचं दर्शन घेण्यासाठी सतत 2 दिवसांनी येत आहे. आणि उद्या जो आहे या ठिकाणी मोठा प्रोग्राम आहे आणि या प्रोग्रामसाठी संपूर्ण जनता या ठिकाणी उपस्थित राहण्याची दाट शक्यता आहे. आणि मीरा भाईंदर शहरातील जे लोक आहेत, मुस्लिम समाज आहे, तो या ठिकाणी जे जी मन्नत मागतो तो सर्व मन्नत जे आहे पूर्ण होते. सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी येऊन आपली मन्नत मागतात, या ठिकाणी आपला नवस बोलतात आणि तो नवस या ठिकाणी पूर्ण होतो. त्यामुळेच मीरा भाईंदर शहरामध्ये गौरशाह बाबा हा दर्गा नावलौकिक झालेला आहे. या मीरा भाईंदर शहरातील प्रथम देवस्थान म्हणून गौरशाह बाबा दर्गा नामांकित होताना दिसत आहे. या गौरशाह बाबा दर्गाचा विकास मीरा भाईंदर महापालिकेने केला पाहिजे. या रस्त्याला, या दर्गाकडे येणारा जो रस्ता आहे कुठेतरी अरुंद आहे, त्यामुळे मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात असलेले हे जागरूक देवस्थान जे आहे त्याच्याकडे येणाऱ्या जनतेला कुठेतरी या ठिकाणी तकलीफ होत आहे. तो जो रस्ता आहे तो पूर्ण मीरा भाईंदर महापालिकेने या दर्ग्याला करून दिला पाहिजे आणि आयुक्त साहेबांनी या विषयाकडे कुठेतरी गांभीर्यपूर्ण विचार करून या दर्ग्याचा विकास व्हावा याकरता इकडे जो आहे रस्ता, पाणी करून दिला पाहिजे असं या ठिकाणी आम जे नागरिक आहेत या ठिकाणी राहणारे, लाचकुलपाडा, माशाचापाडा, मांडवीपाडा या ठिकाणी राहणारे जे मोठ्या प्रमाणात राहणारे जो मुस्लिम समाज आहे त्यांनाही या ठिकाणी वाटत आहे की या ठिकाणी जो आहे मोठ्या प्रमाणात रस्ता झाला पाहिजे. रस्त्याचीच या दर्ग्याला एक उत्सुकता लागलेली आहे. मीरा भाईंदर महापालिका या दर्ग्याला केव्हा रस्ता देईल, हा येथील जनतेच्या मनातला प्रश्न आहे. मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये एवढा मोठा दर्गा आहे, जो महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झालेला दर्गा आहे आणि याचा विकास मीरा भाईंदर महापालिकेने केला पाहिजे. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये नाट्यगृह झालेलं आहे. मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये विविध गृह बांधण्यात आलेले आहेत, परंतु या दर्ग्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो रस्त्याची वाट पाहतोय. हा दर्गा जो आहे रस्त्याची वाट पाहतोय. महापालिकेचा रस्ता या दर्ग्याला केव्हा मिळेल असे या ठिकाणी जनता विचार करत आहे. आणि आज या ठिकाणी पवित्र सण असल्या कारणाने मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील सर्व रहिवाशांना आम्ही एक विनंती करत आहोत की जास्तीत जास्त प्रमाणात गौरशाह बाबा यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व जनता उपस्थित राहून या उर्सचा जो आहे जत्रेचा जो भीड वाढवून या ठिकाणी जत्रेची शोभा वाढवावी आणि या ठिकाणी आपला काय नवस असेल, मन्नत असेल, या ठिकाणी मागून या ठिकाणी या दर्ग्याला भेट द्यावी अशी आम्ही या ठिकाणी इच्छा बाळगतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.